नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak चं लाईव्ह आहे. आजची बातमी या सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. Vijay Shivtare यांची पत्रकार परिषद, Vijay Shivtare यांनी बारामतीमध्ये पवार यांना दिलेलं आव्हान याच्यावरनं वेगवेगळ्या पद्धतीची चर्चा सुरू आहे. पण Vijay Shivtare हे शिवसेनेचे, त्यांनी आव्हान दिलेलं आहे ते म्हणजे पवारांना. आता हे पवार नेमके sharad pawar, Ajit Pawar तसंच शिवतारे यांनी असं आव्हान देण्याचा निर्णय घेतला, याच्या मागे नेमकं कोण, या सगळ्याबद्दलची चर्चा आपण करणार आहोत. पण महत्त्वाचं आहे ते म्हणजे Vijay Shivtare यांच्या यांनी दिलेल्या आव्हानाचा फटका कोणाला बसेल आणि फायदा कोणाला होईल. तर आधी आपण समजून घेतलं पाहिजे ते म्हणजे की Vijay Shivtare हे शिवसेनेतले, महायुतीबरोबर आहेत Ajit Pawar आणि महायुतीमध्ये असताना Ajit Pawar म्हणजे कालची जी महाराष्ट्राची पहिली यादी आलेली आहे त्याच्यामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघासाठीचा उल्लेख हा भाजपनं केलेला नाहीये, याचा आवर्जून उल्लेख हा चंद्रकांत पाटील यांनी केलेला आहे. विशेषत्वानं जर आपण पाहिलं तर या चंद्रकांत पाटील यांनी आज सकाळी याचा आवर्जून उल्लेख केल्याचं आपण का सांगतो आहोत, तर आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसमधनं अजित पवारांनी बारामती, त्याचबरोबर रायगड लोकसभा मतदारसंघ असेल या मतदारसंघांच्या संदर्भातले वारंवार उल्लेख केलेले आहेत. तिथनं हमखास निवडणूक लढण्याची इच्छा ही अजित पवार गटाची आहे. बारामतीच्या संदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर सुनेत्रा पवारांची उमेदवारी सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. Supriya Sule यांची शरद पवार गटाकडनं उमेदवारी जाहीर झालेली आहे. म्हणजे सु Sunetra Pawar आणि Supriya Sule यांचा लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या रिंगणात सामना होऊ शकतो ही गोष्ट आता स्पष्ट झालेली आहे. पण अशाही परिस्थितीमध्ये चंद्रकांत पाटील यांनी हा आवर्जून उल्लेख करणं की बारामती लोकसभा मतदारसंघाचा आम्ही उल्लेख केलेला नाहीये ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. कारण जर आपण पाहिलं असेल तर या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जी काही चर्चा सुरू झाली त्याच्याही खूप आधीपासून बारामती लोकसभा मतदारसंघासाठीचा दावा हा भाजपनं केला होता. म्हणजे Ajit Pawar तर त्याच्या खूप महिन्यांनंतर महायुतीबरोबर आले होते, पण चंद्रशेखर बावनकुळे यांनी बारामतीत जाऊनच की कशा पद्धतीनं भाजपचा खासदार इथून निवडून येतो अशा पद्धतीनं विधान केलं होतं. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप निवडून येईल अशा पद्धतीचा दावा हा भाजपकडनं करण्यात आला होता आणि याच्यासाठी तयारी सुद्धा आहे सुरू असल्याचं म्हटलं होतं. जमवा जमव जुळवाजुळव सुरू असल्याचं देखील म्हटलं होतं. आता आपण जर पाहिलं तर Ajit Pawar यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस आहे, अशा परिस्थितीमध्ये Sunetra Pawar या काही भाजपच्या उमेदवार नाहीत. असं असताना सुद्धा चंद्रकांत पाटील यांनी महाराष्ट्राची जी पहिली यादी आली त्याच्यामध्ये त्याच्यानंतर हा उल्लेख केला ते म्हणजे की बारामती लोकसभा मतदारसंघाचा आम्ही उल्लेख केलेला नाही. असो, महायुतीमधल्या इतर दोन पक्षांच्या उमेदवारांची यादी केव्हा येते हा चर्चेचा विषय असला तरी सुद्धा चंद्रकांत पाटील यांचं हे विधान जे आहे ते सूचक आहे. आता विजय शिवतारेंकडे येऊयात. Vijay Shivtare यांनी आव्हान दिलेले आहे, त्यांनी कशा पद्धतीचा आपला राजकीय संघर्ष आहे पवारांबरोबर याचा उल्लेख केलेला आहे. अजित पवारांच्या दृष्टीने त्यांनी सातत्यानं उल्लेख केलेला आहे. अजित पवार कडनं जे काही या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये किंवा बारामती मतदारसंघामध्ये ज्या काही गोष्टी करतात त्याच्यावर त्यांनी आक्षेप सुद्धा घेतलेला आहे. या राजकीय संघर्षाचा एक भाग म्हणूनच आपण या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहोत. अगदी त्यांच्या त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी एक उल्लेख सुद्धा केला होता, ते म्हणजे की मी लोकसभा मतदारसंघातल्या वेगवेगळ्या मतदारसंघ विधानसभा मतदारसंघांमध्ये फिरलेलो आहे, लोकसभा मतदारसंघातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये फिरलेलो आहे आणि बारामतीकरांचा किंवा बारामती लोकसभा मतदारसंघातल्या नागरिकांचं म्हणणं आहे किंवा त्यांचा जो कल आहे तो म्हणजे की पवारांच्या विरोधात कोणी उभं राहिलं तर आम्ही त्यांना मतदान करू, असं म्हणत Vijay Shivtare यांनी एक प्रकारे आपण का निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी उत्सुक आहोत, इच्छुक आहोत याच्याबद्दलची स्पष्टीकरण जे आहे ते दिलेलं आहे. आज Vijay Shivtare यांना एकनाथ शिंदे आणि Vijay Shivtare यांची भेट होईल अशी माहिती समोर येते आहे. Vijay Shivtare यांना एकनाथ शिंदे यांकडनं समज दिली जाऊ शकते, कारण Vijay Shivtare यांचं जर आपण पाहिलं तर ते नमो विचार मंच घेऊन या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरता आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ते तारीफ करता आहेत. त्याचबरोबर ती हे गोष्ट सुद्धा सांगायला विसरत नाही की कशा पद्धतीनं तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जिंकवण्यासाठी आपण बारामती लोकसभा विधान मतदारसंघामधनं निवडणुकीच्या रिंगणात उतरतो आहोत. पण महायुतीचा उमेदवार असताना हे विधान Vijay Shivtare यांनी करण्यामध्ये काय हशील किंवा काय तथ्य हा एक प्रश्न येतोच. म्हणजे जर महायुतीच्या उमेदवाराला जिंकवून दिलं तर अर्थातच खासदार जे आहेत त्यांना खासदार जर झाले महायुतीचे तर त्यांना फायदा होणारच आहे. मग Vijay Shivtare हे वेगळे उतरून त्यांनी काय फायदा होणार आहे म्हणून आणि म्हणूनच केवळ ही शंका होते ते म्हणजे की Vijay Shivtare हे स्वयंप्रेरित इच्छुक उमेदवार आहेत का याच्याबद्दलची. Vijay Shivtare जर स्वयंप्रेरित इच्छुक उमेदवार नसतील तर मग त्यांच्या मागे कोण, शरद पवार की भाजप? निश्चितच भाजपच्या बद्दलचा आपण उल्लेख करतोय, पण तुम्ही म्हणाल की शरद पवार कसं, याच्याबद्दलचा मुद्दा नंतर जाणून घेऊया. आधी भाजप का याच्याबद्दल बोलूयात. मी जसं सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे लोकसभा मतदारसंघामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचा डोळा या आधीपासून आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा यासाठीचे प्रयत्न झालेले आहेत आणि दोन हजार एकोणीसमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघ काही फारसा मिळाला नाही म्हणून मग आता प्रयत्न सुरू केलेले आहेत आणि तो आम्ही घेऊनच राहणार अशा पद्धतीचं आव्हान लोकसभा निवडणुकीची चर्चा सुरू होण्याच्या आधी भाजपनं दिली. त्यामुळेच भाजपचा या लोकसभा मतदारसंघावर दा, दावा डोळा जो आहे तो आहेच. दावा केला नसला तरी सुद्धा डोळा आहे ही गोष्ट तितकीच खरी. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे भाजपकडनं सातत्यानं जे काही प्रयत्न झाले त्याच्यामध्ये जे काही केंद्रीय मंत्री या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये गेले होते, तसेच केंद्रीय मंत्री हे भाजपच्या या लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा गेलेले आहेत. तिथे सुद्धा पदाधिकाऱ्यांच्या नेत्यांच्या बैठका त्यावेळी झाल्या होत्या. याच्याचवरनं कुठेतरी बारामती लोकसभा मतदारसंघाची तयारी ही भाजपनं खूप आधी केली होती. आता Ajit Pawar आल्यानंतर अजित पवारांना बारामती लोकसभा मतदारसंघ हवा किंवा बारामतीमधनं निवडणूक लढवण्याची इच्छा आहे ही गोष्ट तितकीच खरी. स्वतः Ajit Pawar हे बारामती लोकसभा मतदारसंघातल्या एका विधानसभा मतदारसंघाचे बारामती विधानसभा मतदारसंघातले आमदार आहेत. बारामतीवर जर कोणाचा ताबा असेल, बारामतीवर जर कोणाचं होल्ड असेल तर तो पवारांचा आणि पवारांमध्ये सुद्धा अजित पवारांचा असं म्हटलं जात आहे. आणि शरद पवारांनी सुद्धा ही गोष्ट काही नाकारलेली नाहीये. त्यांनी सांगितलेलं होतं की स्वातंत्र्य दिलं गेलं होतं असं सुद्धा स्वतः शरद पवार सुद्धा बोललेले आहेत. त्या अर्थानं हा लोकसभा मतदारसंघ असेल अजितदादांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच कुठेतरी कुटुंबातली व्यक्ती त्यांनी या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवण्यासंदर्भातला निर्णय घेतलेला आहे. दुसरं तिसरं कोण नाही तर पत्नीला या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यासाठीचा निर्णय हा अजित पवारांनी घेतलेला आहे. पण आता पुन्हा एकदा भाजप का महायुतीमध्येच जर का अजित पवार असताना अशा पद्धतीनं Vijay Shivtare यांना आपल्या कडनं किंवा भाजपकडनं रणनीती का आखली गेलेली असेल असा अर्थ लावण्यात येतोय. तर एक महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे की बारामती तर हवीच आहे भाजपला, पण दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की अजित पवारांना आव्हान देऊन कुठेतरी तुम्हाला आव्हान मिळू शकतं, बारामतीमध्ये अजित पवारांना रोखता येऊ शकतं, हा मुद्दा इथं स्पष्ट करण्याचा प्रयत्न केलेला गेला असेल. सूचक संकेतही असतील, अर्थात ही रणनीती पडद्याच्या आडून सुद्धा झालेली आहे असं सुद्धा म्हटलं जात आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या पद्धतीनं Vijay Shivtare हे आव्हान देत आहेत ते पवारांच्या विरोधामध्ये बारामतीकरांना मतदान करण्यासाठीचा म्हणून आपला ऑप्शन आहे असं म्हणत आहेत. याच्यावरूनच कुठेतरी म्हणजे त्यांच्याकडनं उमेदवार ते उमेदवारीच्या रिंगणात उतरणार ही गोष्ट स्पष्ट झाली असली तरी सुद्धा त्यांना मुद्दामून निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जात आहे असं सुद्धा म्हटलं जात आहे. अर्थात ते अपक्षच निवडणुकीच्या रिंगणात उतरतील, कारण शिवसेनेकडनं तशी काही उमेदवारी दिलेली नाहीये, कारण शिवसेनेचा मित्र पक्ष असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनंच तिथनं उमेदवारी मागितलेली आहे आणि उमेदवारही जाहीर केलेला आहे. महायुतीत महा बारामतीवरनं भांडण होणार नाही, झालं नाही, हा मुद्दा अगदी सुरुवातीला सुरुवातीला चर्चेला आला होता आणि आता Vijay Shivtare यांच्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा महायुतीमध्ये भांडण झाल्याचं आपण पाहतो आहोत. जर आपण पाहिलं तर Vijay Shivtare याला राजकीय संघर्ष सांगत असले तरी सुद्धा याचा याच माध्यमातून भाजपला हा लोकसभा मतदारसंघ आहे तो मिळवता येईल. कसा, तर अपक्ष असलेले Vijay Shivtare समजा जर निवडून आले तर मग त्याचा फायदा हा भाजपला होऊ शकतो. अर्थात ते भाजपच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नाव यांचं नाव घेत आहेत, त्यांच्या पद्धतीनं प्रचार करत आहेत किंवा त्यांना पंतप्रधान बनवण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरतो आहोत असंही म्हणतायत आणि म्हणून कुठेतरी फायदा हा भाजपला होऊ शकतो जर Vijay Shivtare निवडून आले तर. Vijay Shivtare निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यामुळे कोणाला फटका बसू शकतो? निश्चितच ते पवारांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. मग Supriya Sule असतील किंवा मग आपण म्हणूयात की अजित पवारांच्या पत्नी या Sunetra Pawar असतील, यांच्या विरोधात उतरलेले उतरलेले आहेत. तर मग पवार कुटुंबियांच्या विरोधातली जी नाराजी आहे त्या नाराजीच्या विरोधामध्ये ज्यांना मतदान करायचं असेल ते ते Vijay Shivtare यांना मतदान करू शकतात असं म्हटलं जात आहे. पण खरोखरीच Vijay Shivtare हे इथनं बारामती लोकसभा मतदारसंघातनं निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यामुळे फायदा हा कोणाला होईल याच्याबद्दलचा जेव्हा आपण विचार करतोय तर तेव्हा जातीय समीकरणं सुद्धा म्हटली जातात. त्याचं कारण आहे ते म्हणजे की स्वतः Vijay Shivtare हे मराठा आहेत, पवार कुटुंबीय हे मराठा आहेत, म्हणजे सुप्रिया सुळे असतील किंवा मग अजित पवारांकडनं सु Sunetra Pawar या सुद्धा मराठा आहेत. म्हणजे जी निवडणूक महादेव जानकरांबरोबर झाली होती त्या निवडणुकीचा जर उल्लेख केला तर महादेव जानकरांना जी मतं पडली होती त्याच्या त्या मतांमध्ये मोठा टक्का हा जर आपण पाहिला तर हा टक्का धनगर मतांचा होता आणि म्हणूनच कुठेतरी पुन्हा एकदा अशा पद्धतीचा फटका हा कुणाला बसू शकेल, म्हणजे सुप्रिया सुळे यांना बसू शकेल का असा विचार केला तर निश्चितच नाही, कारण म मराठा मतं जी आहेत ती Vijay Shivtare यांच्याबरोबरच Sunetra Pawar आणि सुप्रिया सुळे यासुद्धा मराठा असल्यामुळे त्या ही मतं जी आहे मराठा मतांची विभागणी होऊ शकते असं म्हटलं जात आहे. पण Vijay Shivtare निवडणुकीच्या रिंगणात असल्यामुळे निश्चितच पवारांच्याकडच्या मतांमध्ये फूट पडू शकते, हा मुद्दा खरा आहे. भाजपला बारामती लोकसभा मतदारसंघ मिळवण्यासाठीचा हा प्रयत्न त्यांची रणनीती असल्याचं म्हटलं जात आहे. जर मागची निवडणूक पाहिली तर या निवडणुकीमध्ये भाजपच्या कांचन कुल यांना पाच लाख पाच लाख तीस हजार नऊशे चाळीस मतं मिळाली होती आणि सुप्रिया सुळेंना सहा लाख शहाऐंशी हजार सातशे चौदा मतं मिळाली होती. सुप्रिया सुळेंची मतं जी आहेत ती कांचन कुल यांच्यापेक्षा जास्त होती, पण जेवढी मतं दोन हजार चौदामध्ये सुप्रिया सुळे यांना मिळाली होती पाच लाख एकवीस हजार पाचशे बासष्ट, त्याहीपेक्षा जास्तीची मतं ही कांचन कुल यांना मागच्या निवडणुकीमध्ये मिळाली होती, त्यांना पाच लाख तीस हजार नऊशे चाळीस एवढी मतं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मिळाली होती. तर महादेव जानकरांना दोन हजार चौदामध्ये जेव्हा त्यांनी सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते तेव्हा चार लाख एकावन्न हजार आठशे त्रेचाळीस मतं मिळाली होती. महादेव जानकरांची ही जी मतं आहेत ती मोठ्या प्रमाणावर धनगर मतांकडनं मतदान झाल्यामुळे मिळाल्याचं म्हटलं जातं, धनगर समाजाकडनं मतदान झाल्यामुळे मिळाल्याचं म्हटलं जात आहे. इथं जर तीनही उमेदवार मराठाच असतील तर मग अशी मतांची फूट होणं अजिबात शक्य नाहीये. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे Vijay Shivtare जर अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहणार असतील तर निश्चितच बारामतीमध्ये पवार हा जो फॅक्टर आहे तो वर्क करून जाईल आणि Vijay Shivtare यांना फारसं मतदान होणार नाही. अपक्ष मतदारांना किती मतदान करायचं हा विचार सातत्यानं मतदार करत असतो, याचा आपण अनेक निवडणुकांमध्ये पाहिलेला आहे. निवडणुकीमध्ये फार क्वचित वेळा असं होतं की अपक्ष उमेदवार निवडून येतो. पवारांच्या विरोधातली नाराजी असं म्हणत Vijay Shivtare हे मतदान मिळवण्याचा प्रयत्न जरी करणार असले तरी सुद्धा बारामतीमध्ये मोठा एक चंक आहे किंवा मतदारांची अशी मोठी संख्या आहे की जे शरद पवारांना मानतात, जे अजित पवारांना मानतात, म्हणजे शरद पवारांना नाही मानले तरी अजित पवारांना मानतात आणि अजित पवारांना नाही मानले तरी शरद पवारांना मानतात आणि त्यामुळे Vijay Shivtare यांना अशा पद्धतीने काही फारसा फायदा मराठा वोटांचा वोट्सचा होणार नाही असं म्हटलं जात आहे. दुसरा आता मुद्दा आहे ते म्हणजे की भाजप नाही जर का यांना Vijay Shivtare यांना शरद पवारांकडनं निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं गेलं आहे का अशी शक्यता का वाटते? तर Vijay Shivtare यांनी सातत्यानं वेगवेगळ्या पद्धतीने आरोप केलेले आहेत.
त्यांनी असं म्हटलंय की आपण पवारांच्या विरोधामध्ये निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरतो आहोत, पवार अजित पवारांची ॲरोगन्सी जी आहे आणि सुप्रिया सुळेंनी काम केलेलं नाहीये असं म्हणत Vijay Shivtare हे निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत. निश्चितच जर आपण पाहिलं तर Vijay Shivtare यांच्या या उल्लेखाचा किंवा या पद्धतीच्या टीकेचा फायदा हा सुप्रिया सुळेंना होईल असं म्हटलं जात आहे. कारण अजित पवारांची ॲरोगन्सी हा बारामती लोकसभा मतदारसंघामधला सातत्याचा चर्चेचा विषय आहे. अजित पवार हे तीव्र सरा आपण म्हणूयात की एक त्यांचा रागीट स्वरा स्वर जो आहे त्याच्यामुळे फटका जो आहे किंवा त्याच्यामुळे सातत्यानं लोक त्यांना वचकून राहतात, ही गोष्ट तितकीच खरी आहे. आणि याचा वर्णच अजित पवारांचा ॲरोगन्स हा Vijay Shivtare यांनी निवडणुकीच्या साठी वापरलेला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की Vijay Shivtare यांच्या माध्यमातून जर आपण पाहिलं तर शरद पवारांकडनं Vijay Shivtare यांना म्हणजे शरद पवारांची जर रणनीती असेल Vijay Shivtare हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत तर ते सातत्यानं टीका करत राहतील दोन्ही पवारांवर. पण जर आपण पाहिलं तर मतदानामध्ये फूट पडण्यासाठीची परिस्थिती आहे का ही सुद्धा गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. ती म्हणजे की अजितदादांच्या विरोधामध्ये जरी बोलले तरी शरद पवारांच्या विरोधामध्ये, सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये Vijay Shivtare बोलत जरी असले तरी सुद्धा मतदान जे आहे ते सुप्रिया सुळेंना होण्याची शक्यता आहे. त्याचं कारण आहे ते म्हणजे विधानसभा लोकसभेमधली जी समीकरणं आहेत ती या विधानसभा लोकस विधानसभेमध्ये असलेली जी समीकरणं आहेत ती अत्यंत महत्त्वाची होतात. कारण कशा पद्धतीनं दौंडमधनं राहुल कुल जे भारतीय जनता पार्टीचे आहेत, इंदापूरमधनं दत्तात्रय भरणे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, जे अजित पवारांबरोबर आहेत, स्वतः बारामतीमधनं अजित पवार आहेत, पुरंदरमधनं संजय जगताप आहेत जे काँग्रेसचे आहेत, भोरमधनं संग्राम थोपटे आहेत जे काँग्रेसचे आहेत आणि खडकवासलामधनं पुन्हा भीमराव तापकीर जे आहेत ते भारतीय जनता पार्टीचे आहेत. म्हणजे जर आपण पाहिलं तर महायुतीमधनं एक प्रकारे जे भारतीय जनता पार्टीचे दोन उमेदवार आणि रा राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन उमेदवार या चार उमेदवारांची मतं मतांमधली जी विभागणी आहे ती होऊ शकते जर Vijay Shivtare हे निवडणुकीच्या रिंगणात असले तर. अर्थातच भाजपकडनं मतदान म्हणजे भाजपनं जर उमेदवार म्हणून उतरवलं असेल तर निश्चितच Vijay Shivtare यांना मतदान करण्यावरचा भर असेल. पण जसं मी म्हटलंय त्याप्रमाणे भाजपला अजितदादांना रोखण्यासाठीचा सुद्धा हा पर्याय म्हणून कुठेतरी अशा पद्धतीनं जे भाजपचे जे मतदान आहे ते विजय शिवतारेंना होऊ शकतं. दुसरं, महाविकास आघाडीमधनं मात्र तशी मतांची फूट होणार नाही, कारण दोन्ही जे उमेदवार आहेत काँग्रेस ते सुप्रिया सुळे यांना मतदान करतील. अशा परिस्थितीमध्ये जी विभागणी आहे मतांची ती विभागणी मात्र महायुतीच्या मतदारांची होऊ शकते. ही गोष्ट लक्षात ठेवून शरद पवारांची सुद्धा ही रणनीती असू शकते, ती म्हणजे Vijay Shivtare यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची. अर्थात Vijay Shivtare यांचा जे काही बोलवता धनी आहे किंवा Vijay Shivtare यांच्या मागे नेमकं कोण याच्याबद्दलची खरी गोष्ट जी आहे ते पुढ निवडणुकीच्या काळ जसा रंगात येईल तसा समोर येईल. अर्थात आज एकनाथ शिंदे यांनी त्यांना भेटायला बोलावलेलं आहे, त्याच्यानंतर Vijay Shivtare बोलले किंवा शिवसेनेचे नेते काही बोलले तर गोष्टी स्पष्ट होतील. पण हा मुद्दा सुद्धा चर्चेत होता, ते म्हणजे की शिवसेनेकडनंच Ajit Pawar यांना आव्हान देण्यासाठीचा प्रयत्न आहे. पण हा हा ही जी चर्चा किंवा हा जो मुद्दा आहे तो कमी प्रभावी आहे. त्याचं कारण म्हणजे भाजपच्या कुठल्याही उमेदवाराच्या विरोधात किंवा महायुतीच्या कुठल्याही उमेदवाराच्या विरोधामध्ये शिवसेना किंवा एकनाथ शिंदेकडनं अशा पद्धतीचे प्रयत्न केले जाणार नाहीत, ही स्पष्ट गोष्ट आहे. आणि त्याचं कारण शिवसेनेचा उमेदवार नाही किंवा शिवसेनेचा उमेदवार आहे म्हणून नाही, Vijay Shivtare हे जरी पक्षातले उमेदवार पक्षातले नेते असले किंवा पक्षातले असले, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतले असले तरी सुद्धा भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाची नाराजी ओढवण्यावरचा भर हा शिवसेनेकडनं ठेवला जाणार नाही, एकनाथ शिंदेकडनं ठेवला जाणार नाही. त्यामुळे ही जी दुसरशी जी शक्यता आहे की एकनाथ शिंदेच्याच पाठिंब्यामुळे किंवा एकनाथ शिंदेच्याच रणनीतीमुळे Vijay Shivtare हे अपक्ष उमेदवारीच्या रिंगणात उतरवलेले आहेत, ही जवळजवळ नामशेष होते. हा, पण भाजपकडनं सातत्यानं बारामती लोकसभा मतदारसंघावर पकड मिळवण्यासाठीचा प्रयत्न जो करण्यात आला होता ती शक्यता अधिक दाट आहे. दुसरं म्हणजे जर आपण पाहिलं तर फक्त बारामती लोकसभा मतदारसंघ नाही तर जिथे राष्ट्रवादी काँग्रेसचे इतर खासदार आहेत किंवा शिवसेनेचे इतर खासदार आहेत अशा लोकसभा मतदारसंघावर सुद्धा भाजपचा ऑलरेडी डोळा आहे. कोकणामध्ये सुद्धा भाजपनं ज्या पद्धतीनं रायगड आणि रत्नागिरी लोकसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलेलं आहे किंवा तिकडे सुद्धा ज्या पद्धतीनं महायुतीमध्ये संघर्ष आहे, एक गोष्ट रामदास कदम यांनी स्पष्ट केली होती ती म्हणजे की शिवसेनेच्या अशा जागांवरचा डोळा हा भाजपचा आहे आणि ही गोष्ट काही त्यांना रुचलेली नाही असं त्यांनी म्हटलं होतं. पण भाजपचा आपल्या मित्रपक्षाच्या लोकसभा मतदारसंघांवर डावा असल्याचं डोळा असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. पण आता जर आपण पाहिलं तर अशा पद्धतीनं रामदास कदमांच्या या विधानामुळे स्पष्ट होते ते म्हणजे की मतदार लोकसभा मतदारसंघ जो भाजपला हवा आहे तिथे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये भाजपकडनं उमेदवार उतरवण्यावरचा भर हा भाजपकडनं दिला जातो. पण इथं थेट थेट Ajit Pawar यांच्याशी वैर करणं हे काही योग्य नाही आणि म्हणूनच कुठेतरी पडद्यामागून हालचाली होत असल्याचं म्हटलं जात आहे, अशी शक्यता वर्तवण्यात येते आहे. दुसरी शक्यता जी आपण शरद पवारांची म्हटली ती म्हणजे की शरद पवारांनी जर Vijay Shivtare यांना प्रोत्साहन देऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं असेल तर महायुतीच्या मतदारां मत मतांमध्ये होणारी फूट याचा फायदा निश्चितच Supriya Sule यांना होईल असं म्हटलं जात आहे. जो मागच्या वेळेस म्हणजे महादेव जानकरांच्या निवडणुकीचं उदाहरण दिलं जातं तर त्या निवडणुकीच्या वेळेस जशा पद्धतीनं मराठा मतांची विभागणी झाली होती किंवा मराठा मतं ही विभागली गेली होती तशी परिस्थिती आता उपस्थित होणार नाही. म्हणजे मराठा आणि धनगर मतं जी आहेत त्याच्यामुळे जी काही परिस्थिती निर्माण झाली होती, सुप्रिया सुळेंना टफ गेली होती निवडणूक, अशी काही परिस्थिती उद्भवणार नाही. उलट धनगर मतं जी आहेत ती यावेळेस महाविकास आघाडीच्या पारड्यामध्ये पारड्यामध्ये पडू शकतात असं म्हटलं जात आहे. सहानुभूतीचा एक फॅक्टर आहे, त्याचबरोबर धनगर आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो महत्त्वाचा ठरतो आहे आणि त्याचबरोबर इतरही काही कारणं आहेत, जसं की आरक्षणाच्या मुद्द्यावरनं ज्या पद्धतीनं हा गोष्टी हाताळल्या गेल्या होत्या महायुतीच्या सरकारकडनं, मराठा आरक्षणाला दिलेलं जे प्रोत्साहन होतं, या सगळ्याचा फायदा हा महाविकास आघाडीला बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. त्यामुळे Vijay Shivtare यांच्या मागे नेमकं कोण, पवार की भाजप, ही गोष्ट स्पष्ट होईल. पण Vijay Shivtare यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा फटका मात्र अजितदादांना बसेल ही गोष्ट तितकीशी खरी आहे. आणि त्याचबरोबर सुप्रिया सुळेंना बसणारा फटका हा अत्यंत आपण म्हणू की कमी धक्क्याचा असेल किंवा सौम्य प्रतीचा असेल, ही गोष्ट सुद्धा स्पष्ट आहे. आज एकनाथ शिंदेंशी बोलल्यानंतर Vijay Shivtare यांची पत्रकार परिषद म्हणूनच महत्त्वाची ठरते. तर या पत्रकार परिषदेवर आपलं लक्ष असणार आहे. तसंच Vijay Shivtare यांनी कशा पद्धतीनं बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पवारांना आव्हान दिलेलं आहे, कशी आहेत बारामती लोकसभा मतदारसंघातली गणितं, या सगळ्या संदर्भातल्या बातम्या Mumbai Tak डॉट इन आपल्या वेबसाईटवर वाचता येतील आणि मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.